बातमी जतमधून माननीय प्राध्यापक राजेंद्र कोळेकर आगामी विधानसभेच्या निवडणूक रिंगा रिंगणात उतरण्याचा ठाम निर्णय त्यांनी घेतलेला आहे आणि याच विषयी ते टी व्ही सिक्स मराठीशी बोलताना आपली प्रतिक्रिया दिली. सर, मला सांगा की हा जत विधानसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय तुमचा ठाम आहे का?
जत विधानसभा दोन हजार चोवीस लढवण्याचा आपला निर्णय ठाम आणि पक्का आहे. पण एखादा निर्णय घेत असताना सुद्धा मी शिक्षक आहे, प्राध्यापक आहे, तो निर्णय पक्का आहे आणि खात्रीलायक पुढं घेऊन जाणारा असेल.
तर निवडणूक लढवण्याची तयारी झाली, मैदानात उतरणार, तर कोणत्या पक्षाच्या सोबत किंवा पक्षाच्या वतीनं तुम्ही निवडणूक लढवण्याची तयारी केलेली आहे?
आज रोजी मी प्राध्यापक आहे. राजकीय बेस नसल्यामुळं मोठे म्हणजे राष्ट्रीय पक्ष मला तिकीट देतील याची आशा धरणं सुद्धा चुकतंय. परंतु जे राज्य स्तरावरचे जे पक्ष आहेत, राष्ट्रीय समाज पक्ष आहे, ओबीसी बहुजन मोर्चा आहे, वंचित बहुजन आघाडी आहे आणि त्याचबरोबर इतर पक्ष आहेत. मी सर्वांना विनंती करून, सर्व अध्यक्षांना विनंती करून या सर्वांच्या छायेखाली, सर्वांच्या इच्छेनुसार अतिशय चांगल्या प्रकारे ही दोन हजार चोवीसची निवडणूक लढवू शकतो.
तुम्हाला एक शिक्षक आहे, पैसा सुद्धा पगार सुद्धा चांगला आहे आणि लक्ष्मी डेव्हलपरच्या माध्यमातून तुम्ही आर्थिक म्हणजे सुबत्ता मिळवलेली आहे, पण राजकारणात पडावं असं का वाटलं तुम्हाला?
आज आपण बघतोय सर्वच नोकरदार आणि मध्यमवर्गीय गेली पाच वर्ष सकाळी आठ वाजता उठल्या उठल्या टीव्हीवर देणाऱ्या शिव्या आणि राजकारणातला घाणेरडेपणा या लोकांनी सर्व महाराष्ट्रातील बघितला. सर्वच नोकरदार मी जे धाडस करायला लागलोय, नोकरी सोडून यामध्ये येतो, हे करू शकत नाहीत. पण मला असं वाटतंय की आपण ही काही राजकारणामध्ये चांगल्या माणसांची गरज आहे आणि म्हणून फक्त टीव्हीवर बघून आपण काय चाललंय बघ बघण्यापेक्षा की आपण स्वतः राजकारणामध्ये उतरून जत तालुक्यातील लोकांना न्याय देऊ शकतो. जत तालुक्यातील लोकांचा जो विकास आहे तो गेली सत्तर वर्ष थांबलेला आहे आणि जत तालुका हा माझ्या जन्मापासून नेहमी माझ्याशी निगडीत आहे आणि आजही गेली पाच वर्ष जत जतमध्ये मी जरी व्यवसाय जतमध्ये करत करत असलो तर पूर्ण जत तालुक्यात फिरत आहे, अभ्यास केलेला आहे.
आता जत तालुक्यामध्ये फिरत असताना लोकांचा पाठिंबा आणि लोकांचे प्रश्न याबाबत काय म्हणजे तुम्हाला आता जाणवते?
जत तालुक्यातील लोकांचा भरभरून प्रतिसाद आहे. मुळात जत तालुक्या जत तालुक्यामध्ये हवेतला आमदार नको आहे. जत तालुक्यातील जनतेला सर्वसामान्य लोकांच्यात मिसळणारा, सर्वसामान्य लोकांची कामं करणारा, सर्वसामान्य लोकांना काय चाललंय म्हणून खांद्यावर हात ठेवून विचारणारा आमदार पाहिजे. प्रत्येक ठिकाणी कामं केल्यावरच काहीतरी मिळतं असं नाही, लोकांना मान सन्मानानं विचारणारा आणि लोकांची कामं करणारा माणूस पाहिजे. त्यामुळं नक्कीच मी आतापर्यंत जत तालुक्यामध्ये माझे दोन राऊंड पूर्ण झालेले आहेत आणि या दोन राऊंडमध्ये माझा कॉन्फिडन्स इतका वाढलेला आहे की मला माहीत नव्हतं मी प्राध्यापक होणार आहे, मला माहीत नव्हतं मी श्रीलक्ष्मी डेव्हलपर्स करून सांगोला जत आणि सांगलीमध्ये माझं नाव करीन. परंतु आज मला नक्की खात्री आहे की माझ्या नशिबात जर असेल तर येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के जतची जनता, जत तालुक्यातील जनता माझा विचार करेल आणि मला निवडून देईल आणि मी नेहमी इथून पुढं जत तालुक्यातील जनतेसाठी कायमस्वरूपी काम करणार आहे.
जत तालुक्यामध्ये फिरत असताना तुमचा आता विधानसभेच्या मैदानात उतरल्यानंतर जो अजेंडा आहे तो कोणता असणार आहे आणि कोणते प्रश्न घेऊन तुम्ही मैदानात उतरणार आहे?
जत तालुक्यामध्ये पहिला प्रश्न जो आजपर्यंत सत्तर सत्याहत्तर वर्ष जे राजकारण झालं, पाण्याचा प्रश्न आहे, तो आता मार्गी लागलेला आहे. फक्त शासकीय प्रशासनावर उतरून पूर्ण करून घेणे माझी जबाबदारी असेल. त्याचबरोबर जत तालुक्यातील सगळ्यात महत्त्वाचा भाग जो आहे तरुण आणि महिलांचा रोजगारीचा प्रश्न आहे. तर यामध्ये माझ्याकडे अशा संकल्पना आहेत की हजारो तरुणांना आपण काम देऊ शकतो, त्या योजना राबवणार. त्याचबरोबर जत तालुक्यामध्ये जे आता उमदीसारख्या ठिकाणी द्राक्षे जास्त आहेत, इथं एखादा द्राक्षे म्हणजे प्रक्रिया उद्योग येतोय का, किंवा ज्या त्या गटात ज्या ज्या उत्पादनाचा सोर्स आहे त्या उत्पादनावर काय प्रक्रिया करता येतील का ते तपासून अभ्यास करून तिथं त्या त्या योग्य प्रक्रिया करणार. म्हणून सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जत तालुक्यात खूप मोठं क्षेत्र आहे, जमीन फार मोठी जमीन आहे आणि ह्या जमिनीमध्ये असणारे जे कचेरीतील लाखो प्रश्न आहेत लोकांचे, ते या प्रश्नावर मी जास्तीत जास्त भर देणार. आणि त्याचबरोबर जत तालुका सगळ्यात महत्त्वाची बाब आहे गुन्हेगारी. गुन्हेगारी माझ्या प्रयत्नातून मी संपवण्याचा प्रयत्न करेन आणि तरुण वर्गाला उद्योगाकडे वळवण्याचं मानस माझा आहे.
हे होते आपले जतचे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी मैदानात उतरण्याचा चंग बांधलेले माननीय राजेंद्र कोळेकर सर आपल्याशी बातचीत केलेले आहेत. धन्यवाद सर.